आता ठाकरेंच्या शिवसेनेला मोठा धक्का बसलाय, कारण Rajan Salviचा शिंदे गटात प्रवेश झालाय. सध्या ठाकरेंच्या शिवसेनेला मोठा धक्का बसलाय. कोकणातील राजापूर विधानसभेचे माजी आमदार Rajan Salvi यांनी शिवबंधन तोडत शिंदेच्या शिवसेनात प्रवेश केलाय. ठाण्यातील आनंद मठाजवळ एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली Rajan Salvi यांचा शिवसेनेत प्रवेश झालाय. Rajan Salviंनी हाती धनुष्यबाण घेत शिवसेनेत प्रवेश केला आहे. आता एकनाथ शिंदे आणि Rajan Salvi यांच्या गळ्यात शिवसेना शिंदे गटाचे उपरण घातलं आणि Rajan Salviंचा शिंदे गटात प्रवेश झाला. Rajan Salviंसोबत कोकणातील असंख्य पदाधिकाऱ्यांनीही शिंदे गटात प्रवेश केला. यामुळे ठाकरे गटाला मोठा धक्का बसलाय. पण इतक्या वर्ष पक्षासोबत एकनिष्ठ राहून कित्येक वर्षांची मैत्री असताना सुद्धा Rajan Salviंना हा निर्णय का घेतला आणि याच पाठीमागचं नेमकं कारण काय, जाणून घेऊया स्टार महाराष्ट्राच्या या स्पेशल रिपोर्टमध्ये. नमस्कार, मी प्रिया आणि तुम्ही पाहत आहात star maharashtra news. आता हे Rajan Salvi नेमके आहेत कोण? Rajan Salvi हे राजापूर विधानसभेचे 3 वेळा आमदार होते. भारतीय विद्यार्थी सेनेपासून त्यांनी त्यांच्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली होती. 1993 ते 94च्या सुमारास ते शिवसेनेत सक्रिय झाले. त्यांनी पहिल्यांदा शिवसेनेचे नगराध्यक्षपद भूषवलं होतं. तसेच Rajan Salvi हे ठाकरेंच्या शिवसेनेचे उपनेते सुद्धा आहेत. पहिल्यापासूनच Rajan Salvi हे ठाकरेंसाठी एकनिष्ठ राहिल्याचं दिसून आलेलं आहे. पण इतकंच नाही तर 2024च्या निवडणुकांमध्ये सुद्धा जेव्हा ठाकरेंच्या गटाला मोठा पराभव पत्करावा लागला होता तेव्हा सुद्धा Rajan Salviंनी एका सभेला संबोधित करत असताना मी बाळासाहेबांचा लाडका शिवसैनिक आहे आणि त्यांना अभिप्रेत असलेली कामं मी आजपर्यंत केलीत, त्यांच्याच विचारांचं काम मी पुढे नेणार आहे. आयुष्यात शेवटच्या श्वासापर्यंत हा निष्ठावान शिवसैनिक ठाकरेंचाच राहणार, असं माजी आमदार Rajan Salvi यांनी म्हटलं होतं. पण याच Rajan Salviंनी आता ठाकरेंची मशाल सोडून शिंदेंचा धनुष्यबाण हाती घेतला. ठाण्यातील आनंद मठाजवळ एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली Rajan Salvi यांचा शिवसेनेत प्रवेश झाला. या प्रवेशाआधी एक बैठक पार पडली होती. त्यानंतर साळवी शिंदेच्या गटात जाणार अशा पद्धतीच्या अनेक चर्चांना उधाण सुद्धा आलं होतं, कारण त्या बैठकीला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, आमदार किरण सावंत आणि Rajan Salvi उपस्थित होते. Rajan Salvi यांचा पक्षप्रवेश सोहळा हजारो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये पार पडला. पण ठाकरेंच्या शिवसेनेसोबत एकनिष्ठ राहण्याची ज्यांनी ग्वाही दिली होती त्या Rajan Salviंनी शिंदेच्या शिवसेनेत जायचा निर्णय का घेतला याचं कारण ही साळवींनीच स्पष्ट केलंय. पत्रकार परिषद घेत शिवसेना ठाकरे गट सोडण्याचे कारणही त्यांनी सांगितले. मी बाळासाहेबांचा लाडका शिवसैनिक आहे, त्यांना अभिप्रेत असलेले कामं मी आजपर्यंत केलीत आणि त्यांच्याच विचाराचे कामं मी पुढे नेणार आहे. माझ्या पराभवाला जी मंडळी कारणीभूत आहेत त्या संबंधीची सर्व माहिती आणि पुरावे मी Uddhav Thackeray यांच्याकडे सोपवले आहेत, असं Rajan Salvi म्हणालेत. यासोबतच ते असंही म्हणालेत की त्यानंतर त्यांना वाटलं आता थांबावं, पण मतदारसंघातील माणसं, त्यांचा विकास, जिल्ह्याचा विकास यासाठी मी पुन्हा उमेदीनं उभं राहिलं पाहिजे असं आग्रही या मंडळींनी धरला. विकासाच्या दृष्टीने विचार करताना एकनाथ शिंदे यांचं नेतृत्व महाराष्ट्राने स्वीकारले. त्यांच्या नेतृत्वात पुन्हा एकदा शिवसेना धनुष्यबाण घेऊन लोकांमध्ये जाऊ असे Rajan Salvi यावेळी म्हणालेत. आता Rajan साळवींच्या म्हणण्याप्रमाणे ज्या लोकांमध्ये ते पराभूत झाले ते लोक नेमके आहेत कोण? ठाकरेंच्या शिवसेनेत गेले कित्येक दिवस झाले Rajan Salvi यांची विनायक राऊत यांच्यासोबत वाद सुरू होते. सातत्याने वाद चालूच राहिले. या वादात Uddhav Thackeray यांनी राऊतांची बाजू उचलून धरल्यामुळे Rajan Salvi दुखावले गेले होते. रत्नागिरी जिल्ह्यात Rajan Salvi यांचे अनेक वर्ष आमदार म्हणून शिवसेनेचे प्रतिनिधित्व केले आहे. तसेच कोकणातील लाजा, राजापूर आणि साखरपा परिसरात Rajan Salvi यांना मानणारा एक मोठा वर्ग सुद्धा आहे. Rajan Salvi हे मातोश्रीचे निष्ठावंत म्हणून ओळखले जातात. मात्र तरीही या कारणामुळे साळवी कुठेतरी दुखावल्याचे दिसून आलं. मात्र शिवसेनेतील इतका बडा नेता गमावणे ठाकरेंना नक्कीच परवडणार नाहीये. त्यामुळे आता Rajan Salvi Thackeray विरुद्ध कसं लढतात हे पाहणंही महत्त्वाचं ठरेल. तोपर्यंत तुम्ही पाहत रहा star maharashtra news.